Ahmednagar जिल्ह्यातील 223 गावे नदीकाठावर असून अतिवृष्टी झाल्यास या गावांना पुराचा धोका होण्याची शक्यता आहे. पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यास जिल्हा प्रशासनाकडून आतापासूनच उपाययोजना केल्या जात आहेत. यासाठी लागणारं साहित्य जिल्हा व तालुका स्तरावरील कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून दिलं जात आहे. जिल्ह्यातील 8 प्रमुख नदीकाठावरील 223 गावांना पुराचा धोका होण्याची शक्यता असून येथील नागरिकांची सुखरूप सुटका करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं तयारी सुरू केली आहे. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. जिल्ह्यातील पर्जन्याची दैनंदिन माहितीसाठी 97 महसूल मंडळात ऑटोमॅटिक वेदर स्टेशन कार्यान्वित करण्यात आलंय. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष 24 तास कार्यान्वित करण्यात आलंय. त्यासाठी दूरध्वनी क्रमांक 0241 232 3844 किंवा 235 6940 तसेच टोल फ्री क्रमांक 1077 यावर नागरिकांना संपर्क साधता येणार आहे. Bureau report, news today 24, news today 24, Ahmednagar.